आजची रेसिपी सगळ्यांनाच आवडणारी आणि एकदम सोपी आणि कोणीही बनवून अशी ही रेसिपी असणार आहे. तर एक कांदा बारीक कट करायचा, एक काकडी बारीक कट करायची, एक टोमॅटो पण बारीक कट करायचा आणि खूप सारी कोथिंबीर स्वच्छ धुवून निवडून मस्त बारीक कट करून घ्यायची. त्यानंतर एका पातेल्यामध्ये कांदा, टोमॅटो, काकडी आपण जे सर्व बारीक केलेलं साहित्य आहे ना तर ते घालून घ्यायचं. अशा प्रकारे बघू शकता मी सर्व हे घेतलेलं आहे. बारीक कट केलेली काकडी, कांदा आणि टोमॅटो एकत्र टाकलं. त्यानंतर आपण एक वाटी दही घ्यायचं आहे, ते पण मस्त मिक्स करायचं, एकसारखं करून घ्यायचं, फेटून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण जे भाज्या टाकलेल्या पातेल्यात आहे ते दही पण टाकून घ्यायचं. त्यानंतर त्याला एकसारखं एक जीव मिक्स करून घ्यायचं एकसारखं. तुम्ही या स्टेजला ना याच्यामध्ये मीठ आणि मसाला घालू शकता किंवा मी नेक्स्ट स्टेजला घालणार आहे. त्यानंतर मस्त एकसारखं मिक्स केल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि मसाला घालायचा याच्यामध्ये. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडा कमी जास्त मसाला घालू शकता. याच्यामध्ये जिरा पावडर घातलं तरी पण चालते, पण अर्धा चमचा घालायचा, खूप जास्त घालायचं नाही. जिरा पावडर आणि मसाला घालायचा. त्यानंतर मसाला घातल्यानंतर चिमूटभर साखर घालायची, खूप जास्त पण नाही घालायची आणि खूप कमी पण नाही घालायची, एकदम चिमूटभर साखर घालायची, एकदम अर्धा टेबलस्पून असेल ना तेवढी साखर घालायची आणि बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आणि हे सर्व मिश्रण जे आहे ना ते एकजीव करून घ्यायचं आणि मस्त अशी एकदम टेस्टी, हेल्दी आणि एकदम फ्रेश अशी कोशिंबीर घरच्या घरी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही ही कोशिंबीर घरच्या घरी कोणीही लहान मुलेही बनवू शकता आणि जर लहान मुलांना ही जर कोशिंबीर दिली तुम्ही वरण भात चपाती किंवा भाजी चपातीसोबत खाऊ शकता किंवा लहान मुलांना टिफिनमध्ये पण ही कोशिंबीर बनवून देऊ शकता किंवा जे डाएटला आहेत तेही बनवून खाऊ शकता. अशी ही फ्रेश अशी कोशिंबीर बनवून तयार आहे. कशी वाटली कमेंटमध्ये सांगा.